चहा बरोबर काहीतरी खायला हवंच असतं आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये गरमागरम जर भोपळ्याचे घारगे मिळाले तर अतिउत्तम. मुलांनाही, लहान मुलांनाही खूप आवडतात. मग हे असे लाल भोपळ्याचे आपण आज पुरी करणार आहोत, त्याला घारगे असे म्हणतात. भोपळा त्यासाठी आपण घेतलाय, गूळ घेतलाय, जायफळ, भोपळा टाकायचा आहे. साल ही सगळी काढून घ्यायची असते. कट करून पीस करून टाकायचे. त्यासाठी आपण गूळ गूळ सुद्धा चिरून घेणार आहोत. फक्त भोपळा आणि गूळ टाकलेला आहे. भोपळ्याच्या फोडी करून टाकलेल्या आहे. पटकन एका शिट्टीतच ते शिजतं.
कुकरचं झाकण लावून एक किंवा दोन शिट्टी करणार आहोत आपण.
कुकरची शिट्टी झालेली आहे, पूर्ण शिजले आणि गुळाचं सुद्धा पाणी झालेलं आहे आपलं. ते असं मॅश करून घ्यायचं पहिलं. गूळ हे किसून घेतलं तरी चालेल किंवा डायरेक्ट कुकरला लावलं तरी चालेल. कुणी कधी कधी किसून सुद्धा करतात, भोपळा किसून शिजून मग त्यात तीच पद्धत आहे. हे थोडं थंड होत जायचं, हे गरम आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पीठ चाळून घेते मी थोडं. मीठ घातलंय चवीनुसार थोडंसं. आणि हे मिश्रण ह्यात टाकायचं आहे. हे गरम आहे, थोडं थंड झाल्यावरती हे मळून घ्यायचं एकसारखं पीठ. पिठाचा गोळा करायचा आहे. आणि खसखस, खसखस ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर टाकू शकता, नाही तर मग वरूनही असं लावू शकता पुरीला. पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालेले आहे. पिठामध्ये कुठलंही अतिरिक्त पाणी टाकायचं नाही, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी नाही टाकायचं. जे आपण गुळात गूळ आणि भोपळा उकडायला ठेवलेला, त्याला जे पाणी सुटलेलं गुळाचं, तेवढ्याच पाण्यामध्ये पीठ मळायचे.
पुरी बनवायची आपल्याला, त्यामुळे जास्त सैल पीठ नाही मळायचं. पुऱ्या कुरकुरीत छान होतात. घट्ट पीठ मळून थोडं पंधरा वीस मिनटं ते मुरायला ठेवायचं बंद करून. त्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि पंधरा ते वीस मिनटं पीठ असंच भिजत ठेवायचं. कणिक भिजलेली आहे तर पुन्हा एक पाच सात मिनटं अशी मळून घ्यायची, म्हणजे मऊ करून घ्यायची परत एकसारखी. असं केल्यावरती त्याचे बारीक बारीक गोळे करायचे पुरीसाठी. असे गोळे करून घ्यायचे, ते लाटायचे. तेल गरम झालं का चेक करायचं पहिले, आणि गरम तेलातच पुरी सोडायच्या. तेल गरम होऊन द्यायचं. ह्या आरामशीर पंधरा ते वीस दिवस ह्या पुऱ्या टिकतात. मुलांना शाळेत खाऊ मधल्या वेळेत चहा बरोबर खायला छान लागतात.
तळताना स्वतःची काळजी जरूर घ्या, अचानक तेल उडतं. एक दोन तीन मिनटं खालीवर करायचं. दोन्ही साईडनी पुरी छान भाजली गेल्यावरती छान वाटते. ऑरेंज कलरची पुरी छान वाटते.
अशा प्रकारे सगळ्या पुरी तळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपले भोपळ घारगे तयार झालेले आहेत. दिसायलाही छान आणि त्याचा स्वादही छान सुटलेला आहे. पूर्ण घरभर त्याचा सुगंध सुटलेला आहे. पाककृती आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.